Smart Ahmednagar News.
Daund Pune प्रतिनिधी प्रथमेश गायकवाड. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती उमेद अभियानांतर्गत बोरमलनाथ ग्रामसंघामार्फत गावातील महिला बचत गटांना ग्रामसंघ दूरदृष्टी आराखडा व्हिजन 1चे एक दिवसीय प्रशिक्षण देण्यात आले. तसेच दौंड तालुक्यामधील बोरीऐदी येथे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती उमेद अभियानांतर्गत बोरमलनाथ ग्रामसंघामार्फत गावातील महिला बचत गटांना ग्रामसंघ दूरदृष्टी आराखडा व्हिजन 1चे एक दिवसीय प्रशिक्षण देण्यात आले. या प्रशिक्षणामध्ये महिलांना येत्या 5 वर्षामध्ये माझा बचत गट व ग्रामसंघ कसा असावा, तसेच व्यवसाय व उद्योग कसे उभारावे, व्यवसाय उद्योगाची उभारणी करून स्वावलंबी कसे व्हावे याबाबत माहिती देण्यात आली आणि शासन सर्वतोपरी महिलांसाठी विविध योजनांमार्फत सहकार्य करत आहे. या प्रसंगी बोरमलनाथ ग्रामसंघ सचिव भाविका सकट, ग्रामसंघ कोषाध्यक्ष पद्मा दौडकर, बोरियेदी CR तसेच पी पौर्णिमा सकट, डाळिंबच्या CRP Sheetal Kale, बोरी भडक CRP अपेक्षा शिंदे तसेच पशुसखी वैशाली शिंदे, सुरेखा यादव यांनी गावातील महिला बचत गटांना मार्गदर्शन केले.
सांगायला बाई, सांगायला बाई, सांगायला, चला जाऊ घुंगरू बांधायला बाई, बांधायला बाई, बांधायला. ऋतू आला वसंत सांगायला बाई, सांगायला बाई, सांगायला, चला जाऊ घुंगरू बांधायला बाई, बांधायला बाई, बांधायला. नारळी लागले डोलायला बाई, डोलायला, डोलायला बाई, डोलायला, गडे डोलायला. चला जाऊ घुंगरू बांधायला बाई, बांधायला बाई, बांधायला. ऋतू आला वसंत सांगायला बाई, सांगायला. चला जाऊ घुंगरू बांधायला बाई, बांधायला बाई, बांधायला. हा, एक तर.